Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. मी श्रीरामपूरचा आमदार जरी असलो तरी श्रीगोंद्यामधील जनतेला भेडसावणाऱ्या प्रश्नांसाठी मी तत्पर असणार आहे. मात्र आपले आशीर्वाद कायम सोबत असावेत. छत्रपती संभाजी महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या पेडगाव भूमीमध्ये संभाजी महाराजांचं स्मारक उभं करणार आहे, असे श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार हेमंत ओगले यांनी म्हटलंय. श्रीगोंदा येथील पेडगाव या त्यांच्या मायभूमीमध्ये आमदार हेमंत ओगले यांची मिरवणूक आयोजित करण्यात आली होती. यावेळी त्यांचा नागरी सन्मान करण्यात आला. कार्यक्रमासाठी सर्व पक्षीय नेते मंडळींनी हजेरी लावली होती. मायभूमीमध्ये मित्रांनी जो सन्मान केला तो मी कधीही विसरू शकत नाही, असे आमदार ओगले यांनी म्हटलंय.
तुमचे आशीष असेच आशीर्वाद राहू द्या. मला या ठिकाणी बरेचसे प्रश्न तुम्ही मांडले, कुकडीच्या पाण्याचे असतील, सगळेच असतील, गावातले असतील. अण्णा, आता आमदार म्हणून तर मला पूर्ण राज्याचे प्रश्न मांडायचा अधिकार आहे, हा तर आपला तालुका आहे. तुम्ही जे जे काही सांगाल, तुम्ही ज्येष्ठ आहात इथे, बाकीचे सगळेजण बसलेले आहेत, आपल्या तालुक्याचे प्रश्न म्हणून जे आहेत ते सगळे मांडायचा आपण प्रयत्न करू आणि ते सोडवू. पण फक्त येणाऱ्या काळामध्ये आपले जे आशे आशीर्वाद आहेत ते असेच राहू द्या, कारण कुकडीचं पाणी असेल, आपल्या माणिक ढोलचे विषय असतील, आता हे विषय आपण सरकारमध्ये नाही, विरोधी पक्ष नेते म्हणून आपल्याला ते उचलावे लागणार आहेत आणि ते उचलले जाणार आहेत. आणि आम्ही त्यासाठी जो काही पाठपुरावठा करायचा आहे, संघर्षाला आपण कधी पहिलं पण घाबरलो नाही आणि आताही घाबरणार नाही, कारण आपला जन्म संघर्षात झालेला आहे, लहानपणीपासून संघर्षच बघितलेला आहे, त्यामुळे त्या गोष्टीला कधी भीती वाटली नाही. अं, गांधी काकांचे चिरंजीव आहेत तिथं, आपले दादा धन्यवाद. सोनवणे सर पण बसलेले आहेत, सर आपलाही धन्यवाद. संघर्षाला आम्ही कधी घाबरलो नाही, घाबरणार नाही. येणाऱ्या काळामध्ये आपण आपल्या तालुक्याच्याही, कारण श्री शेवटी श्रीरामपूर ही माझी कर्मभूमी, मला तिथले प्रश्न मांडावेच लागतील, पण तो जिथून माझी सुरुवात झाली ते श्रीगोंदा ही माझी जन्मभूमी, पेडगाव हे माझं जन्मगाव आहे. येथून इथून जे काही प्रश्न येणार आहेत का, काळामध्ये, निधीचे प्रश्न असतील महत्वाचे, तर मला मी फार काही जास्त बोलणार नाही, परंतु जे काही माझे मित्राचे संबंध आहेत, मैत्रीचे संबंध आहेत, बरेचसे पूर्ण देशभर राज्यसभेचे खासदार आहेत, विधान परिषदेचे आमदार आहेत आमचे बरेचसे, यांच्या माध्यमातून आम्ही या, या ठिकाणी आपल्या गावामध्ये असेल किंवा तालुक्यात महत्वाचा काही निधी असेल तोही आणू. त्याचबरोबर काही प्रश्न मांडले जातील, त्या प्रश्नांना वाचा फोडण्याची शंभर टक्के विधानसभेत काम करू असं आपल्याला ग्वाही देतो. High school, Chhatrapati Sambhaji high school इथं दहावी पर्यंत माझं शिक्षण झालं. त्यामुळं आम्ही लहानपण दहावी पर्यंत इथंच ज्या किल्ल्यामध्ये वाढलो त्या किल्ल्यासाठी काहीतरी करावं असं पंचायत समितीचा सदस्य असल्यापासून माझी अपेक्षा होती आणि त्यावेळेसही मी प्रयत्न केला होता. मी त्यावेळेस अण्णा पर्यटन विकास याच्यामध्ये बसून मी काही प्रयत्न केला होता, पण त्यावेळेस झालं नाही. परंतु आता शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये ही आपली जी भूमी छत्रपती संभाजी महाराजांच्या पावन स्पर्शाने पुण्य पुण्यभूमी आपली जी झालेली, याचं नक्कीच येणाऱ्या काळामध्ये एक मोठं स्मारक आपण छत्रपती संभाजी महाराज यांचं उभा करू आणि किल्ल्याच्या पुनर्बांधणीसाठी पुरातत्व खात्याला केंद्राकडे जेवढा काही पाठपुरवठा करता येईल तेवढा करू. सरकार कुठलंही असू द्या, आपल्याला फारसा काही फरक पडत नाही, कारण आता तिथे गेलेले बरेचसे आपले आपलेच आहेत, मित्रच आहेत. जवळपास पुढं निवडून आलेले अठ्ठावीस लोक युवक काँग्रेसमध्ये आमच्याबरोबर काम केलेले अठ्ठावीस विविध पक्षामध्ये. मनोज कायंदे म्हणून आता निवडून आला अजितदादांच्या गटातला बुलढाण्याचा आमदार, तो आमचा युवक काँग्रेसचा मित्र आहे. असे कित्येक आहेत, मी नावं तुम्हाला सांगेल तेवढी कमी आहेत. भाजपमध्ये निवडून आलेले पण आमचे प्रशांत ठाकूर आहेत, परत पंकज भोयर आहेत, समीर मेघ आहेत, असे कित्येक लोक आहेत की जे पुढच्या पक्षातून निवडून आलेले आहेत. त्यामुळे काही फरक पडणार नाही, सरकार कुठलंही असलं तरी आपल्याला फरक पडणार नाही. आपण मोठ्या प्रमाणात आपल्या गावामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये जे काही विकास कामांसाठी जी काही माझी मदत लागेल ती मी तुम्हाला करेल. प्रशासनामध्ये आपल्या तालुक्यातल्या विशेष करून महाविकास आघाडीच्या लोकांना जिथे मदत लागेल तिथे आम्ही उभा राहू असा आपल्याला शब्द देतो. आपल्या सर्वांचा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकोणीस दिवस तात्यांनी त्या कानेर साहेबांच्या गाडीत बसून एकोणीस दिवस त्यांचा प्रचार केला आणि खारीचा वाटा तात्यांचा त्यांनाही निवडून आणण्यात आहे. एकोणीस हजार मतांनी त्यांना निवडून आणलं असे तात्या. म्हणून मला अभिमान वाटतो तात्यांचा की एवढा काळ, एवढा संघर्ष आपण केला, प्रत्येक ठिकाणी अपमान तुम्ही सहन केलाय, पण कधी तुमच्या चेहऱ्यावरती तो दिसला नाही. आणि आज मला कौतुक वाटतंय की आपण संघर्ष, मी पाच महिने श्रीरामपूरमध्ये राहिलोय. आज जसं श्रीगोंदा तालुक्यात तात्या हे नाव माहिती आहे, तसं श्रीरामपूरच्या प्रत्येक घरामध्ये तात्या हे नाव माहिती आहे. याचा अनुभव सगळ्यांनी घेतलाय. मला कांती भाऊ असतील, आपले गावकऱ्यातली सगळी लोक, इथून ज्या लोकांना तिथं जमलं नाही, अर्धा सभा ज्या लोकांना तिथं जमलं नाही यायला, त्या सगळ्यांनी फोनवरती आपला राजू पाटील साहेब आपला प्रचार केला. प्रत्येक भोसले साहेब आपला त्यांनी प्रत्येक आमच्या पेडगावातल्या कार्यकर्त्यांनी मला दोन दोन मतासाठी प्रत्येकाने फोन केला. म्हणून मी तात्यांना सांगितलं मगाशी की तुम्हाला सगळ्यांना सांगितलं, एक फूल पण शेवटचं तात्यांना घेऊन गेल्याशिवाय इथून मी जाऊन देणार नाही. कारण जितका अधिकार श्रीरामपूर तालुक्यातील लोकांचा आहे तितकाच अधिकार पहिल्यांदा माझ्या पेडगावचा आहे आणि नंतर श्रीगोंदा तालुक्याचा आहे. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे, आपण खरं सगळी फोन तात्या ही सगळी तुमच्यावरती प्रेम करणारी लोक ही कालपासून आम्ही पप्पू ढगे आणि आम्ही दोघांनी फोन केले तेव्हा ही प्रेमाची लोक, तुमच्यावरती प्रेम करणारी लोक फक्त फोनवर या ठिकाणी उपस्थित राहिले. मला चांगलं आठवते सभापती साहेब, मार्केट कमिटीची निवडणूक लागली आणि मला वाटलं जरा चांगलं थोडा कमी खर्चात मार्केट कमिटी होईल, पण ते आम्ही उभा राहिल्यामुळे खर्च वाढला का काय ते कळलं नाही. पण ती मार्केट कमिटीची निवडणूक जरा थोडी जिल्हा परिषद लढलो असतं तर बरं झालं असतं असं वाटलं नंतर. पण सभापतींनी सभापतींचे आभार मानले पाहिजे. सतराशेचं आपलं मानधन त्यांनी हजार रुपये वाढवलं, त्यांचं आम्हाला त्यांचं कौतुक केलं पाहिजे. मला नेहमी म्हणायचे की बाबा मार्केट कमिटीला तू का लढला? मी म्हणलं आमच्या तात्यांनी एकदा मनात घेतलं ना की मग ते परत माघार घेत नाही, त्याच्यामुळे मी मार्केट कमिटीला उभं राहिलो. कारण मला वाटतंय हीच पंचवार्षिक अशी असेल सभापती साहेब की आपण आल्यानंतर लोकांना मार्केट कमिटीत कोण सभापती आणि उपसभापती, नाही तर पहिलं लग्नाच्याच पत्रिकेत कळायचं हे सभापती. म्हणजे अशी परिस्थिती येणाऱ्या काळात ती आता म्हणजे व्यासपीठावर लोकांना सांगतो, अजिबात आता इथून पुढं म्हणजे खिशात पैसे वाढवायचे तरच निवडणुकीला जायचं, ही नेत्यांनी सवय लावलेली आहे. त्याच्यामुळे आता कार्यकर्त्यांची चूक नाही. त्याच्यामुळे इथून पुढं कुठल्याच निवडणुका सोप्या राहणार नाही. ग्रामपंचायत तर आपण बघतोच आहे काय परिस्थिती आहे. त्याच्यामुळे मी आता मी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला, मी आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. किती जरी तुमच्या सर्वांचे आभार मानले, आज हे ओगले परिवाराच्या एकट्याने शक्य झालेलं नाही तात्या आमदार. यातला माझ्या पेडगावातला प्रत्येक घरातला प्रत्येक म्हणजे श्रीगोंदा तालुक्यातील आणि माझ्या पेडगावातील प्रत्येक घरातली आई, त्याचे वडील, तो भाऊ असेल, ह्या प्रत्येक लोकांच्या आशीर्वादानेच आज तात्या इथं आमदार झालेले आहेत. आम्ही कोणी नाही, सगळे तुमच्या आशीर्वादानेच तात्या आज आपल्यात आमदार म्हणून बसलेत.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.